नमस्कार, सुप्रभात. आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना NDTV मराठीकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज देशभरात स्वातंत्र्य दिन साजरा केला जातोय. महाराष्ट्रात देखील उत्साह पाहायला मिळणार आहे. संपूर्ण बातम्या सविस्तर पाहणारच आहोत, मात्र त्यापूर्वी पाहूयात हेडलाईन्स. देशभरात अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचा उत्साह, एकवीस तोफांची सलामी दिली जाणार. मोदी लाल किल्ल्यावरून विकसित भारताचं व्हिजन मांडणार. राष्ट्रपतींकडून एकशे तीन वीरांना शौर्य पदकांची घोषणा, तर चार जणांना कीर्तिचक्र. शहीद कर्नल मनप्रीत सिंह आणि एस पी हुमायूं भट यांचा देखील सन्मान. मुंबईसह महाराष्ट्रातही स्वातंत्र्य दिनाचा उत्साह. अनेक जिल्ह्यात लाडकी बहिणीचे पैसे महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात. तर लाडकी बहिणीचे पैसे जमा होत आहेत, त्यामुळे महिलांना देखील आनंदाचं वातावरण. लातूरमध्ये शिवस्वराज्य यात्रेदरम्यान सुप्रिया सुळेंविरोधात मराठा आंदोलक आक्रमक. भाषण करताना आंदोलक मंचावर मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट करण्याची केली आहे मागणी. मनोज जरांगे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये यावेळेस आंदोलक आक्रमक. जरांगे पाटील आणि संभाजी छत्रपती यांच्यात साडेतीन तासांपेक्षा जास्त वेळ चर्चा, तर जरांगेंना निवडणुकीसाठी मदत करण्याचंही आश्वासन. कोलकात्यातला रेप आणि मर्डर प्रकरणात संबंधित हॉस्पिटलमध्ये जमाव घुसला. रेपच्या घटनास्थळावर नासधूस, जमावाकडून तोडफोडही. कोलकात्याच्या रेप आणि मर्डर प्रकरणात न्याय मागण्यासाठी हजारो महिला, तरुण हे रस्त्यावर. पश्चिम बंगालच्या इतर शहरातही रात्रीतून प्रदर्शन. कुस्तीपटू विनेश फोगटचं अपील खेळाच्या कोर्टानं फेडाळलं. सिल्वर मेडलची शक्यता मावळली. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच मोठा झटका.